चालत्या ट्रेनमध्ये चढताना प्रवाशाचा पाय घसरला, महिला रेल्वे पोलिसांनी वाचवले जीव. उत्तराखंड येथील लष्कर रेल्वे स्थानकावर तैनात असलेल्या एका महिला पोलिसांनी प्रवाशाचे जीव वाचवले आहे. प्रवासी एक्सप्रेस ट्रेनमध्ये चढत होता, त्यावेळेस त्याचा तोल गेला आणि खाली पडला. सुदैवाने अपघातात प्रवाशाला कोणतीही दुखापत झाली नाही. ही घटना जवळ असलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. महिला रेल्वे पोलिसांनी प्रवाशाला वाचवल्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोलकाता जम्मू तवी एक्सप्रेसमध्ये प्रवासी चढत होता. ट्रेन हळूहळू पुढे जात होती. धावत्या ट्रेनमध्ये प्रवासी चढण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी अचानक त्याचा पाय सरकला. तो थेट ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मधल्या गॅपमध्ये पडला. हे पाहताच रेल्वे स्थानकावर उपस्थित असलेल्या महिला रेल्वे पोलीस धावत मदतीसाठी आल्या. त्यांनी चतुराईने प्रवाशाला वाचवले. रेल्वे पोलिसांनी प्रवाशाला पकडून धरले होते. इतर प्रवाशांनी देखील धाव घेतली. पुढे जाऊन ट्रेन थांबवण्यात आली. प्रवाशाला सुखरूप बाहेर काढण्यात आले. उमा असं महिला रेल्वे पोलिसाचे नाव आहे. प्रवासी खाण्यापिण्याचे सामान घेण्यासाठी स्टेशनवर उतरल्याचे सांगण्यात येत आहे. महिला रेल्वे पोलिसांनी मोठा अपघात होण्यापासून वाचवले आहे. वृत्तानुसार अंबालाजवळ सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनामुळे पंजाबहून येणाऱ्या सर्व गाड्या उशिराने धावत आहेत. त्यामुळे कोलकाता जम्मू तवी एक्सप्रेस देखील उशिरा धावत होती. प्रवाशांनी धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे ही घटना घडली. हा व्हायरल व्हिडिओ एक्स ट्विटरवरील ॲट सिराज नुरानी या ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ शेअर करीत त्या व्यक्तीने कॅप्शनमध्ये लिहिले, रेल्वे स्थानकावर एक प्रवासी हातात काही पदार्थ घेऊन फलाटावर उभ्या असलेल्या कोलकाता जम्मू तावी एक्सप्रेसमध्ये चढत असताना त्याचा पाय घसरला आणि तो फलाट व पटरी यांच्यामध्ये अडकला. यावेळी उमा नावाच्या महिला कॉन्स्टेबलने त्याचा जीव वाचवला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असून या व्हिडिओला बऱ्याच व्ह्यूज मिळाल्या आहेत. त्याशिवाय अनेक जण या व्हिडिओवर प्रवाशाचा तत्परतेने जीव वाचवल्याबद्दल कॉन्स्टेबलचे कौतुक करताना दिसत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Uttarakhand.